आकाशवाणी मुंबई, उमेश घळसासी प्रादेशिक बातम्या देत आहे. विकसित भारत हे आपल्या सरकारचं लक्ष्य असून ते पूर्ण करण्यासाठी पुन्हा सत्ता येणं आवश्यक आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्ली इथं भाजपाच्या राष्ट्रीय अधिवेशनाच्या समारोपप्रसंगी बोलत होते. गेल्या दहा वर्षात अनेक धाडसी निर्णय घेऊन एक टप्पा आपल्या सरकारनं गाठलाय. देशासाठी आणखी खूप काही करायचं आहे. त्याआधी या अधिवेशनात संमत झालेल्या ठरावात विरोधी पक्षावर कडाडून टीका करण्यात आली. त्यांच्या नकारात्मक, संकुचित आणि भ्रष्ट वृत्तीमुळे देशाला योगदान देण्याची क्षमता विरोधकांमध्ये नाही, असं या ठरावात म्हटलं आहे. एक देश एक निवडणूक या संकल्पनेच्या अभ्यासासाठी नेमलेल्या माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखालील समितीनं काल दिल्लीत विविध पक्षांच्या आणि इतर नेत्यांबरोबर चर्चा केली. या बैठकीला जनता दल संयुक्तचे खासदार राजीव रंजन सिंह, पक्षाचे सरचिटणीस संजय कुमार झा यांनी देशभरात एकाच वेळेस निवडणुका घेण्याचे पत्र दिले आहे. अखिल भारतीय अधिवक्ता परिषदेच्या शिष्टमंडळानंही यावर आपली सहमती दिली आहे. योग्य हमीभाव मिळावा या मागणीसाठी शेतकऱ्यांच्या सुरू असलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकार आणि शेतकरी नेत्यांमध्ये आज संध्याकाळी चंदीगड इथं चर्चेची चौथी फेरी होणार आहे. गेल्या गुरुवारी चर्चेची तिसरी फेरी झाली होती. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर शांततेनं तोडगा काढला जाईल, असं केंद्रीय कृषी मंत्री अर्जुन मुंडा यांनी बैठकीनंतर बातमीदारांशी बोलताना सांगितलं होतं. जैन मुनी आचार्य विद्यासागरजी महाराज यांच्या निधनाबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. त्यांचे विचार आणि प्रार्थना त्यांच्या भक्तांसोबत असल्याचं त्यांनी आपल्या समाजमाध्यमावर म्हटलं आहे. राज्यपाल रमेश बैस यांनीही आचार्य विद्यासागर यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. आचार्य विद्यासागर यांनी प्रवचन, लिखाण आणि काव्याच्या माध्यमातून जनसामान्यांचं प्रबोधन केलं, असं राज्यपालांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. केंद्र सरकारच्या विविध योजना सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी निघालेल्या विकसित भारत संकल्प यात्रेचा दुसरा टप्पा राज्यात सुरू होत आहे. पालघर जिल्ह्यातले प्रधानमंत्री फसल विमा योजनेचे लाभार्थी कुणाल माळी यांनी सांगितलं.
फसल पीक विमा योजना आहे ती खूप लाभदायी आहे. आमचं कधी नेचरमुळे नुकसान होते तर आम्हाला त्याचा फायदा होतोय, आम्हाला त्याची भरपाई करून मिळते.
कोल्हापूर महानगरपालिकेसाठी मंजूर केलेल्या सहाशे चौतीस कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचं लोकार्पण आणि उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते काल झालं. पंचगंगेच्या प्रदूषणमुक्तीसाठी नदीत जाणाऱ्या उर्वरित सांडपाण्यावरील प्रक्रियेसाठी तीनशे चाळीस कोटी रुपयांची मंजुरी देणार असल्याची घोषणा त्यांनी यावेळी केली.
रायगड जिल्ह्यातल्या म्हसळा शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या प्रकल्पाचं काल उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते उद्घाटन झालं. यामुळे म्हसळा नगरपंचायत हद्दीतील मोठ्या लोकवस्तीतल्या नागरिकांना पिण्याचं पाणी आणि स्वच्छ पाणी मिळेल असा विश्वास उपमुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. अमरावती जिल्ह्यात नांदगाव खंडेश्वर यवतमाळ मार्गावर आज सकाळी झालेल्या अपघातात चार कबड्डीपटूंचा मृत्यू झाला, तर दहा खेळाडू गंभीररित्या जखमी झाले. हे कबड्डीपटू खाजगी बसनं यवतमाळ इथं एका स्पर्धेसाठी जात होते. त्यांच्या बसला समोरून येणाऱ्या काँक्रीट मिक्सर ट्रकनं धडक दिली. या अपघातात जखमी झालेल्या खेळाडूंवर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दक्षिण काशी अशी ओळख असलेल्या नाशिक इथं पवित्र गोदावरी नदीची गोदा आरती यापुढं कायमस्वरूपी होणार आहे. या उपक्रमाच्या पायाभूत सुविधांसाठी सांस्कृतिक विभागानं जिल्हा प्रशासनाला अकरा कोटी सत्याहत्तर लाख रुपयांचा निधी वर्ग केला आहे. या आरतीसाठी अकरा ठिकाणं तयार करण्यात येणार आहेत. तसंच भाविकांसाठी गॅलरी, हायमास्ट तसंच एलईडी आणि विद्युतीकरण अशी कामं केली जाणार आहेत. या कामांच्या नियोजनासाठी स्थानिक पातळीवर समिती स्थापन करण्यात आली आहे. राजकोटमध्ये भारत आणि इंग्लंड यांच्यात सुरू असलेल्या तिसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यात भारतानं इंग्लंडपुढं विजयासाठी पाचशे सत्तावन्न धावांचं आव्हान ठेवलं आहे. सामन्याच्या आज चौथ्या दिवशी भारतानं आपला दुसरा डाव चार बाद चारशे तीस धावांवर घोषित केला. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा इंग्लंडच्या दुसऱ्या डावात चार बाद एकोणतीस धावा झाल्या होत्या. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.